नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्व दिव्यांग बांधवांना एक महत्त्वाची सूचना, सर्वांनी आपापले आधार कार्ड अपडेट करून घेणे, जेणेकरून आपणाला दिव्यांग योजनांचा फायदा घेता यावा. या अनुषंगाने आपले आधार अपडेट असणे आवश्यक आहे आणि जर कोणाकडे अंत्योदय राशन कार्ड असेल तर त्यांनी भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडी मराठवाडा अध्यक्ष सुनील भाऊ मुलगीकर यांना संपर्क साधावा व कोणत्याही योजनेबद्दल माहिती हवी असल्यास तात्काळ संपर्क साधावा. धन्यवाद. मोबाईल नंबर नऊ शून्य चार नऊ चार चार आठ शून्य आठ शून्य. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.